Ahilyanagar जिल्ह्यातील संगमनेर येथे महिला साथीदाराच्या साह्यानं दिवसा घरफोडी करणारा सराईत आरोपी अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अठ्ठेचाळीस तासात जेरबंद करत अकरा लाख एकोणऐंशी हजार एकशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील कवठे कमळेश्वर येथील रहिवासी सोमनाथ भडांगे हे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास काही कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्यानं भडांगे यांच्या राहत्या घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील नऊ लाख ब्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली. संबंधित घरफोडीबाबत सोमनाथ भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली संबंधित गुन्हा उघडकीस आणण्याकरिता नेमण्यात आलेल्या दोन विशेष पोलीस पथकाने घटना ठिकाणी भेट देत अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती घेतली असता त्यावरून गुन्हेगारी पार्श्वभूमीचा अभ्यास केला आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे दाखल गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी टोण्या काळे आणि त्याच्या इतर साथीदारांनी केला असून संबंधित आरोपी टोण्या काळे हा त्याच्या राहत्या घरी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्याच्या घरी जाऊन त्याचा शोध घेतला असता तिथे एक संशयित आढळून आला. त्याला ताब्यात घेत पोलिसांनी त्याचं नाव विचारलं असता त्याने टोण्या उर्फ सोपान काळे असे नाव सांगितलं. पोलिसांनी त्याच्याकडे संबंधित गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्याने राहुल काळे आणि देवका चव्हाण यांच्यासह हा गुन्हा केल्याची माहिती दिली. तर ताब्यात घेतलेल्या आरोपीकडे गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्याने संबंधित दागिने त्याच्या राहत्या घराजवळ पुरून ठेवल्याचं सांगितल्याने पथकाने आरोपीकडून अकरा लाख एकोणऐंशी हजार एकशे चाळीस रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले. तर या घटनेतील आरोपींवर विविध पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहेत. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahilyanagar.